स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला भवानी मातेचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय भवानी माता जरूर लिहा. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. लांब लांब केस, कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात. लांब लांब केस, कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात. कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला, रांगोळी घातली, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो, पण त्या लाविल्या दारात.
कानात झुबा पायात पैंजण जोडवे तुझ्या बोटात. कानात झुबा पायात पैंजण जोडवे तुझ्या बोटात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. पिवळे पातळ बुटेदार चोळी ओटी तुझ्या पदरात. पिवळे पातळ बुटेदार चोळी ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. सडा मी टाकला रांगोळी घातली पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात हो पण त्या लाविल्या दारात. धन्यवाद.